अंबाबाईचं मंदिर आणि वाद हे खरं तर गेल्या अनेक दिवसांपासूनचं समीकरण बनलेलं आहे. अनेक वाद तिथं आतापर्यंत झालेले आहेत. ते वाद आपण बघतोय. आधी श्रीपूजकांनी महिलांना गाभाऱ्यात जाण्यापासून अडवलं होतं, सगळ्या महाराष्ट्रात ते प्रकरण गाजलं होतं. नंतर अंबाबाईचं नाव महालक्ष्मी करण्याचा पूजकांवर आरोप देखील करण्यात आला. त्यानंतर अंबाबाईच्या मूर्तीची झीज झाल्यानं देखरेखीवर आक्षेप घेण्यात आला. महालक्ष्मीच्या माथ्यावरचा नाग हटवल्याचा देखील आरोप करण्यात आला. निवृत्त पुरातत्व अधिकाऱ्याला मूर्तीची तपासणी करू दिल्याचा आरोप देखील याच दरम्यान झाला. अंबाबाईला पारंपरिक साडीऐवजी घागरा आणि चोळी नेसवण्यात आली, त्यामुळे भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली. त्यानंतर शाहूंच्या वटहुकुमाला तथाकथित वटहुकूम असं पुजाऱ्यांनी संबोधलं, त्यामुळे देखील पुन्हा शाहू महाराजांच्या वर प्रेम करणारी जी मंडळी आहे त्यांना देखील संताप अनावर झाला. हे सगळे वाद गेले अनेक दिवस अंबाबाईच्या भोवती रंगतायत.